नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. 1.5 महिन्यानंतर मित्रांनो, आज आपण कुस्ती मैदानला चाललो. बरेच कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि कुस्ती शौकीनाचे फोन आले मित्रांनो, कुस्ती नवीन बघायला आम्हाला बघायला भेटत नाही मित्रांनो. काही कुस्तीप्रेमी कुस्ती मैदान फिरत नाही मित्रांनो, ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपली खानदेश मैदानची कुस्ती बघतात. तर मित्रांनो, 1.5 महिना त्यांना नवीन कुस्त्या बघायला भेटल्या नाही, त्यामुळे सर्व कुस्तीप्रेमी आणि वस्ताद मंडळी कंटाळून गेले होते मित्रांनो. पण ती संधी आज आले मित्रांनो. आज आपण नवीन कुस्ती मैदानाला चाललो. नवीन म्हणजे त्या गावाला आपण दरवर्षी जातो, पण कुस्ती मैदानचा अपडेट देण्यासाठी आयोजकांनी मला काही सांगितलेलं नाही. त्या मैदानाला मला बोलवलेले. आता सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि मी थोड्या वेळातच आता आपल्या घरातून निघणार आहे कुस्ती मैदानसाठी. तर धुळे जिल्ह्यामध्ये आज कुस्ती मैदान आहे आणि आज आपल्याला संध्याकाळी नवीन व्हिडिओ बघायला भेटणार, नवीन कुस्त्या बघायला भेटणार आहे मित्रांनो. 1.5 महिन्यानंतर आपल्याला नवीन कुस्त्या बघायला भेटणार आहे मित्रांनो. सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी, कुस्ती मैदान भरपूर चालू आहेत, पण व्हिडिओ काढणारा कोणी नाही मित्रांनो. आपल्या खानदेशमध्ये कुस्ती चॅनल चालवणं एवढं सोपं नाही मित्रांनो, कुस्ती व्हिडिओ काढणं बी एवढं सोपं नाही मित्रांनो, कारण एक दिवसाचं काम नाही मित्रांनो ते. तर आज आपण चाललो कुस्ती मैदानाला. कोणता गावाचं कुस्ती मैदान आहे ते आपण अपडेट देऊ शकत नाही, कारण की आयोजकांनी अपडेट देण्यासाठी काय आपल्याला सांगितलेले नाही. त्यामुळे आपण ज्या कुस्ती मैदानचा अपडेट देण्यासाठी आयोजक आपल्याला कॉल करतात, तेच मैदानचा आपण अपडेट देतो. पण आज आपण चाललो कुस्ती मैदानाला आणि संध्याकाळी नवीन कुस्ती आपल्याला बघायला भेटतील. व्हिडिओवाले इन्फो युट्यूब चॅनलला कनेक्ट राहा. बऱ्याच दिवसानंतर आपल्याला नवीन व्हिडिओ बघायला भेटणार मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.